रंजना, ओ रंजना. हो, आली आली. माय बाई, आल्या बी वाटते बाई बाया. लग्नाला जायचं आहे ना माय, आल्या बी बाया. किती वेळची या माणसाची वाट पाहू राहिली मी. बाया येऊन गेल्या आखरी, पण हे माणूस नाही आला बाप्पा आंदण घेऊन. माय बाई व, आल्याही का हो तुम्ही? मग नाही तर काय, टायमावर लग्न लागणार आहे म्हणते. चल ना माय लवकर, उशीर उराला नाही तर. अई माय बाई, हो व, मी तर तयार लय वेळची झालेली आहे, पण मी माझ्या घरच्या माणसाची वाट पाहत आहे ना. अन भाऊची काऊन वाट पाहत आहे तर? तू आमच्यासोबत चालणार होती ना? मी तुमच्यासोबतच येऊ राहिली ना बाई ना. हां, तुमच्यासोबतच येत आहे मी. मग भाऊची काऊन वाट पाहत आहे तर तुम्ही? अहो बाई ना, ताईला अंधन आणायला सांगितलं होतं मी ना. आणतो म्हणे, आणतो म्हणे, अजून ताईचा पत्ता नाही. खरंच आमच्या घरचे लोक ना या ग्रहावरले आहेच नाही बाई ना, आहेच नाही. यायले मंगळ ग्रहावर पाठवून द्या लागते रॉकेटमध्ये बसून. <laughs> काहून अशी काहून बोलू राहिली? माझ्या घरचा माणूस सकाळीच गेला म्हणे, आंदण घेऊन येतो म्हणे, बस म्हणे अर्ध्या घंट्यात अंदन आणून देतो म्हणे. आणि माय बाई गेले, पण अजून पत्ता नाही बाई यायचा, अजून पत्ता नाही. मी काय म्हणतो, लग्न टायमावर लागणार आहे म्हटलं. हां, आपण चाल, मग भाऊ येतील मग मागून अंधन घेऊन. आमच्या घरचे बी माणसं येणार आहेत मागूनच अंधन घेऊन. आम्ही कुठे घेऊन चाललो सोबत अंधन, ते आणतील मागून, आपण चाललो जाऊ म्हटलं समोर. माणसाचं कसं आहे, एकामेकाच्या बाईकवर बसून येतात, तो त्याच्या बाईकवर बसून येते, तो त्याच्या बाईकवर बसून येते. आपलं कसं, आपल्याला ॲटो पाहा लागेन, ॲटोन जावं लागेन. हां, म्हणून म्हटलं आपण निघू समोर, येतात ते मागून. फोन करू का मग ताईले? मी काय म्हणतो, चाल रस्त्यानं फोन करशील भाऊले, सांगून देशील म्हणा आता तुम्ही डायरेक्ट लग्नामध्ये सामान अंधन घेऊन, मी तुम्हाला लग्न मंडपातच भेटतो म्हणा. हो बाई ना, असंच करावं लागेल. टायमावर लग्न लागणार आहे म्हणते आहे ना, तर टायमावर पोचलं पाहिजे तिथं. दोन अक्षदा पडल्या आपल्या हातच्या तर चांगलं वाटते, नाही तर काय अंधन घेऊन जाण खालीच जा का, दोन अक्षदा पडलं चांगलं वाटते. म्हणून चला बाप्पा चला. मग तेच म्हणून राहिली मी. का ना शांताबाई नाही दिसत आहे? शांताबाई नाही येत आहे का? आता नाही बाई राधा, तुला माहीतच नाही का? शांताबाई पहिलेच गेली ना. हां, 4-5 दिवस पहिलेच गेलेली आहे लग्न घरी. आता नाही बाई, पहिलेच गेली का? मला तर माहीतच नव्हतं माय. हो, 2-3 दिवस पहिलेच गेलेली आहे. हो ना व, मला तर बाजारात बी भेटली होती. ते आनंदीची माय आणि ते लग्नाचं सामान खरेदी करत होते. देवकुंडी होती शांताबाईच्या जवळ, दोन्ही देवकुंड्या होत्या. मी ना म्हटलं माय बाई पडून गिळून जाईन, दे माझजवळ एक. मग मी गेली होती आनंदीच्या घरी देवकुंडी घेऊन. हो का वा? मग आता शांताबाईच्या घरचं कोण येत आहे तर? आता तिची सून आणि पोरगा जाईन बाईकवर मागून. हो का वा? चाल ना माय, आपण निघ ना मग. कसं ॲटो गिटो ढूंढायला टाईम लागेल ना आपल्याला, ॲटो भेटला पाहिजे आपल्याला टायमावर. अगं टेन्शन नको घेऊ, मी रामासोबत बोललेली आहे. मी म्हटलं आम्ही 4 बाया आहो म्हटलं, आम्ही जाणार आहोत म्हटलं लग्नाले, तर घेऊन चालशील का? तो म्हणे हा या म्हणे. मग त्याच्या घरी झाला पण का हो? त्याचं घर आहेच कुठं, रस्त्यातच त्याचं घर आहे लागलेलं. हां, त्याच्या घरी जाऊन तिथूनच ॲटोत बसलं की निघालं. हां हे बरोबर आहे, पण ह्या माणसानं आणलं पाहिजे बाई ना टायमावर अंधन. आणतेत ना व, तू काला टेन्शन घेते एवढी? चल. हो चल माय बाई. का हो सुभद्रा नाही येत आहे का? ते गेली, पहिलेच गेली ते. आता नाही बाई, ते पहिलेच गेली का लगे? हां ते म्हणे बा तुम्ही बायाला टाईम लावता म्हणे बापा, तयारी गियारी करायला, मी निघतो म्हणे बापा, टायमावरचं लग्न आहे म्हणे. तर ते चालली गेली बापा समोरच पहिलेच. खरंच सुभद्राला मोठी घाई आहे पण. हो तिला कोण्याही गोष्टीची घाई होते. चला बरं बाया, हो उशीर होऊ राहिला आपल्याला, चला.
सुप्रिया, ओ सुप्रिया, खरं ह्या बाया आहे ना लयच टाईम लावतात, लयच टाईम लावतात तयारी करायला. सुप्रिया.
भाऊ, निघायचं आहे का लगे आताच?
हो हो, आताच निघायचं आहे. झाले का तयार आहे?
हो, माहिती तयारी झाली सुप्रिया ताईची आणि कविताची तयारी राहिली.
लवकर करा ना म्हणा.
भाऊ, लग्न काही टायमावर नसतं लागत. लग्नाचा टाईम 11 वाजता देतात तर ते 12-1 वाजता लग्न लागते.
नाही नाही, हे लग्न टायमावर आहे. चला लवकर लवकर. तयारच नाही झालं का? म्हटलं होतं ना तुम्हाला की तयारी करून ठेवसान म्हणून लवकर.
बस झालीच तयारी, येतातच आता.
अंदन वगैरे बी घ्या लागेल ना, चला ना लवकर.
नाही भाऊ, आपल्याला अंदर नाही यायला लागत. आपण पोराचे ऐकून आहो ना. हां, आपल्याला आमंत्रण पोराचे ऐकून आहे, आपण पोराचे ऐकून चाललो तर आपल्याला अंदनची गरज नाही, पोरीवाले अंदन घेतात.
मग आपल्याला अंदन नाही घ्या लागत का?
नाही नाही, आपण लग्न घरी आहेर केलेला आहे ना, झालं. पैशाचा आहेर करून दिला आणि कपडा लत्त्याचा आहेर करून दिला, झालं आपलं आपलं काम झालं. अंदर नाही घ्यायला लागत आपल्याला.
हो का? मला वाटलं अंदन घ्या लागते का, म्हटलं ते घ्या लागेल तर टाईम लागेल.
दीपक भाऊजी आणि विनोदजी कुठे आहेत तर?
बस ते बाहेर वाट पाहत आहे, चला लवकर.
बरं, ताई आणि कविता येत आहे, मी चालली समोर.
हो हो, तू जाऊन बसून जा गाडीमध्ये, बस ते आले की निघालो आपण.
हो भाऊ. सुप्रिया ताई लवकर या, भाऊ आवाज देत आहे. माईवाली बॅग बी घेऊन येसाल. काय हो बाप्पा, किती वेळची आवाज लावून राहिले, येऊ आलो होतो ना मी.
किती वेळ? आईचे मला दोन वेळा फोन येऊन गेले, आले नाही तुम्ही, आले नाही तुम्ही, लवकर या लवकर या, लग्न लागणार आहे, लग्न लागणार आहे. हां, तुम्ही इथंच उशीर करू आला बुवा.
बॅग नाही आणली का माई? हो हो, ते कविता घेऊन येत आहे.
चला कविता येते, तुम्ही तुम्ही चला व्हा समोर.
हो चला बाप्पा. पाव माय बाई, ना नवरदेवाला ना कोणी पाय बरं, कोणी आली नाही अजून. तुम्ही बाया ना निराघाई करता बापा, निराघाई करता. म्हणे ना शांताबाई लवकर येसान म्हणून टायमावर लग्न लागेल. अजून टाईम आहे ना हो, लवकर आलो ना आपण. पा माया अंदनसोबत घेऊन येणं झालं असतं म्हटलं. म्हटलं ना, तू सांगितलं ना भाऊले, भाऊ म्हणे ना येतो म्हणून घेऊन, तू काय टेन्शन घेऊ राहिली एवढी? त्या माणसाचं काय हो माय, अर्ध्या घंट्यात येतो म्हणे, आणि पाहिलं ना तुला किती टाईम लावला तर. टाईम लागेल पण येतील ना, तू काय टेन्शन घेते एवढी? पाय ना शांताबाईनं आपल्याला बोलवलं लवकर, आणि शांताबाई कुठं आहे तर दिसून नाही राहिली. शांताबाई अंदर असन ना हो? रंजना आल्या का माय तुम्ही? हो शांताबाई आलो, तू म्हणे ना टायमावर लग्न लागणार आहे म्हणे, तर लवकर आलो बा आम्ही. पाय बरं लय लवकर आलो आहे ना? नाही हो, बरोबर आल्या तुम्ही. पाय ना प्रियंका आणि सूरजचा अजून पत्ता नाही आहे, त्याला म्हटलं तू लवकर येसान म्हणून. दिसले का तुले? हां, येता घेताना दिसले का रस्त्यानं? नाही नाही, येताना तर नाही दिसले, पण तिसून म्हणे बा येणार आहो म्हणून आम्ही. 2-3 वेळा फोन लावला, रस्त्यात आहो रस्त्यात आहो म्हणत आहे, आलेच नाही अजून. टाईम आहे ना अजून, येतील ते, लग्न लागेपर्यंत येऊन जातील. का हो शांताबाई, मस्त दिसू राहिली तू. हां, गुलाबी गुलाबी साडी, गुलाबी साडी आणि लाले लाले लाल आहे ना? हट्ट माय बाई, काही बोलते राधा, राधा तुलाच मजाक करते बापा माईवाली. नाही शांताबाई मस्त दिसायला आज तर शांताराम भाऊ तर पाहून पागलच होतील तुम्हाला. पाय ना शांताराम भाऊले तू या अजून पाहिलं नाही मी ना, कुठं आहे आणि कुठं नाही तर तोंड नाही पाहिलं अजून त्याचं. तुम्ही काही इथं उभ्या, चला अंदर अंदर बसा चला. शांताबाई नवरदेव आला ना पारावर? हो व, पारावर आला माहीत आहे मला. चहा नाश्ता नेला का त्या लोकाईले? चहा नाश्ता तर माहीत नाही बाई, त्या पोरी घेऊन गेल्या त्या नवरदेवासाठी शेवया घेऊन गेल्या, शेवड्या घेऊन गेल्या का त्या? चहा नाश्ता तर पाठवायला पाहिजे होता ताईले, पोहे गिहे काही बनवून. माहीत नाही बा घेऊन गेल्या का नाही घेऊन गेले तर नाश्ता. घेऊन गेले असेल ना, वराळासाठी घेऊन गेले असेल ना चहा नाश्ता.
काय जुनं माय, जाऊन मला पाहा लागेन आता. मी काय म्हणतो, तुम्ही अंदर बसा, मी येतोच तुमच्याजवळ. बरं शांताबाई, बसतो मग आम्ही अंदर. हो सुमित्रा, नवरदेव आला म्हणते ना बहिणा, नवरदेवाचं स्वागत करायला लागेल ना, चाल ना लवकर. अय हवं, मी पटकन साडी घालून येतो. काय बहिणा, तू अजून साडीच नाही घातली, चाल लवकर. मी काय म्हणतो, भावाची इच्छी साडी आलेली असते ना, ते घालायला लागते बरं नवरींच्या मायले. तुझ्या भावानं जे साडी घेतली ना तुला, जे आहेर केला तेव्हा साडी घालशील. हो हो, तेच साडी घालणार आहे, माझ्या भावानं घेतलेली साडी घालू राहिली मी. बरं हो लवकर मग तयार, चाल ये लवकर. हो हो ठीक आहे. सुमित्रा, आरतीचं ताट कुठं आहे?
पीछे बाराती, आगे बैंड बाजा, आए दुल्हे राजा, गोरी को दरवाजा.
आहे ना लक्ष्मीबाईजवळ आहे. लक्ष्मीबाई ताट द्या, सुमित्राजवळ द्या ताट. जाय सुमित्रा, काढ नवरदेवाला टिक्का गिक्का लाव, आरती गिरती काढ नवरदेवाची. हो शांताबाई, जाय नवरदेवाचा हात पकड, नवरदेवाला उतरो खाली. बरं शांताबाई. पाहुणे बा, हात नाही पुरत, हात द्या बरं. हां उतरा उतरा.
हो हो मामीजी हो.
चल घे आरतीचं ताट घे, आरती काढ नवरदेवाची. हो शांताबाई. या इकडे या पाहुणे बा, या आरती काढू दे.
हो मामीजी.
नवरदेवाचं नागीक वळशील ना? हो हो सुमित्रा, नवरदेवाला टिक्का लाव, आरती काढ आणि नागीक वळशील नवरदेवाचं. हो का शांताबाई, नागदी वडा लागते का? हो बाई, सासूला नाक वडा लागते नवरदेवाचं. शांताबाई, नाक वळणं जरुरी आहे का हो? हो बाई, रिवाजच आहे तो. का रे सूरज, तुझे बाबा कुठे आहे? तुझे बाबा नाही दिसले मला वेळचे मला. हो आई, ते बाबा तिकडे स्वयंपाकाचं पायदा, तिकडे स्वयंपाक बनवून चालू आहे ना, तिकडेच आहे बाबा. हो का रे, प्रियंका कुठे आहे? तर प्रियंका नाही दिसली. प्रियंका बी तिकडे बायामध्ये बसलेली आहे. विवांशचं ध्यान दे म्हणा, हां तो लय चुलबुले आहे. हो हो, आतापर्यंत पाजळच होता तो. का हो बाई, काही व्यवस्था नाही केली बाई या लोकांना बरोबर? हां, काही कूलर गिलर काही लावणं का काही? हां बाबर किती गरमी उरायली तर. हो बरोबर व्यवस्था तर नाही केली आहे ना, म्हणत होते चांगली व्यवस्था करू चांगली करू, कूलर नाही आहे काही नाही आहे ना, फॅन नाही आहे, गरमी म्हणते मी. तरी पा हा फरवरीचाच महिना आहे तरी एवढी ऊन तर पुरायली, आता उन्हाळ्यात काय होईल? हां मार्च एप्रिल मे कसे जाईन बाप्पा. मग नाही तर काय माय, असं वाटते की ऊन नाही आहे, पण बाहेर निघाल्यावर माहीत पडलं बाप्पा लय ऊन आहे. मग नाही तर काय, पण याई ना कूलर गिलर काही तर लावायला पाहिजे होते की गरमी होईन, काही फॅन लावायला पाहिजे होते. नाही नाही हो बापा, व्यवस्था तर नाही केली बरोबर. का रे सर लोकायला अक्षदा वाटल्या का? हां इकडल्या लोकायला वाटल्या का अक्षदा? होय वाटल्या ना, अक्षदा वाटल्या, इकडे नाही वाटल्या वाटतं, इकडे वाटून देतो आता. अय रमेश, ऐ ऐ ऐ रमेश, इकडे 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 वाट ना अक्षदा, इकडे वाटायच्या राहिल्या ना. होय तो आणते आता, रमेश आणते अक्षदा, वाटून देते इकडे. अ कौसाबाई, नाश्ता केला होता का तुम्ही ना पोह्याचा? नाही बापा, मी नाश्ता नाही केला, आज मला उपास आहे ना रथसप्तमीचा. अय हो, आज रथसप्तमी आहे ना. हो ना, तू इकडे अक्षदा वाटून दे, मी तिकडे पाहतो काय चालू आहे तर. होय.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी देवं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदम्. ग्रामे राजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनितशी किभिन ज्याची कुळे जीवे.
चला आता लग्न संपन्न झालं तरी सर्वांना सांगू इच्छितो, कोणीही जेवण केल्याशिवाय घरी जाऊ नये.
बाई प्रियंका, विवांश कोणाजवळ आहे तर? आता विवांश त्याच्या बाबाजवळ आहे. आणि तो कुठं आहे सूरज? काय माहीत, विवांशला रडत होता तर त्याला थोडंसं बाहेर घुमवत आहे. बरं, तू थोडी आनंदीजवळ थांब, मी पाहून येतो तिकडे जेवणा घेवणाचं काय आहे तर चालू. ते विवांशले पण पायसान बरं, तो सतवत असेल त्याच्या बाबाला नाही त्याला. बरं, त्याला पाहतो. नाही तर आणून द्या त्याला माझं, रडत असेल जास्त तर. नाही, तू आनंदीजवळ थांब, कोणी ना कोणी पाहिजे तिच्याजवळ, तिच्याजवळ थांबतो. बरं ठीक आहे आता. मी काय म्हणतो बेटा, सर्वांना बरोबर हिशोबशीर जेवण वाढा.
हो हो काकू, पोट्टे आहे ना, पोट्टे बरोबर वाढू राहिले.
वाढत आहे, पण जेवण कसं राहिलं नाही पाहिजे, पात्रामध्ये उष्ट नाही राहिलं पाहिजे. जेवढं लागते तेवढंच वाढा म्हणा. तर जेवण वाया नाही गेलं पाहिजे. जेवण कसं परब्रह्म आहे बाप्पा, हां, तर जेवण वाया नका जाऊ देऊ.
हो हो काकू, हिशोबशीरच वाढत आहेत ना?
मी ना तिकडल्या पंक्तीत पाहिलं बा, हां, लय जेवण वाया चाललं रे, हां, लय उष्ट पाळत आहे लोक.
नाही नाही, मीनं बी पाहिलं ते. मीनं सांगितलं पोराईले जेवढं लागते तेवढंच वाढा, जास्त वाढू नका.
मी काय म्हणतो, नवरदेवाच्या इकडले लोक जेवले का?
नाही नाही, अजून जेवले नाही. मी म्हटलं हे पंक्ता उठू देतो, मग सर्वजण आपण घरचे लोक बसून जाऊ मग जेवाले.
नवरी नवरदेवासोबतच का?
हो, नवरी नवरदेव आपण सर्व घरचे लोक मग बसून जाऊ जेवाले.
बरं, तसंही चालते. कसं जेवायला टाईमच होऊन गेला. म्हटलं होतं टायमावर लग्न लागेन म्हणून, पण टायमावर काही लागलं नाही लग्न, लग्न उशिरानं लागलं म्हणून जेवायला उशीर झाला. तर आता भुकीचा टाईम आहे सराईचा, तर मी म्हटलं याच्या पंक्ता उठल्या की लगेच आहे ना नवरदेवाल्याच्या इकडले नवरी नवरदेव नवरदेवाल्याच्या इकडले बसून दे म्हटलं जेवायला, आणि सोबत आपणही बसून जाऊ मग.
बरं ठीक आहे ना काकू, बस झालं आता, पंक्ता आता खतमच होतात. आता हे पंगत उठले की काही जास्त लोक नाही आहे जेवायचे, मग बसून जाऊ म्हटलं आपण.
बरं ठीक आहे. हा ना बाई, काही माणूस काय काय लोकायले, हां, पहिले नवरदेवाच्या इकडल्या लोकायले जीव घालावं का काही? हां, आपल्याला भूकन भूक लागून गेली, पण कोणी विचारू नाही राहिलं तुम्ही जेवले का खावले का काही का काही. हां, काही जशी पाहिजे तशी सोयी नाही करू राहिली आपली. नाही हो बाई ना, मला असंच वाटत आहे. हो, आपल्याला विचारायला पाहिजे होतं पहिले ताईनं, तुम्ही जेवले का खावले का, जेवण करा असं तसं. हां, कोणी विचारलं नाही आपल्याला. अय कंकुले, काऊन भडकून दुरायली त्या वच्छलाले? हां, काऊन भडकून दुरायली? चांगलीच तर व्यवस्था केली ताईनं, चहा नाश्ता हां सर्वच दिलं ताईनं, आणि होते थोडं मागं पुढं. मला विचारलं होतं, नवरींच्या बापानं विचारलं होतं मला, म्हणे तुमची पंगत आता बसू का नवरी नवरदेवासोबत बसान म्हणे. मी ना म्हटलं बा की नवरी नवरदेवासोबतच बसू मग सारेजणं, हां, सारेच्या सारेसोबत जेवण करू. मीनच नाही म्हटलं ताईले. आणि तू काय आपली भादर गाई लावतो? तुम्हाला विचारलं होतं का ताईनं? हो ना हो, मग नाही तर काय, नवरींच्या बापानं विचारलं होतं मला.
आणि ते शांताबाई आली ते विचारत होती, पण मला तर विचारायला पाहिजे होतं ना. मी नवरदेवाची माया ना, मला नाही विचारलं. हां, जेवण कधी करता का काही का काही, हां, काही पाहिजे का बाई तुम्हाला? काही काही नाही विचारलं मला. सराईलाच तर आणून दिला होता चहा नाश्ता सर्वच तर दिला, पाणी गिनी का तेवढंच असते का? काय आता मंडपात किती गरमी उरेल ती, एक फॅन नाही लावला, एक कूलर नाही लावला, काही नाही, गरमीत निरा केली ना बाई त्याच्या परीनं लय चांगली सोय केली त्यानं, लय चांगलं लग्न केलं. हां, आणि एवढंच तुम्हाला होतं तर मग परत करोडपती घरची पोरगी पाहिली पाहिजे होती, जिथं सोय होईन तिथं. लय चांगली सोय केली त्यानं, मस्त सोय केली. आणि जेवाले जेवायला पाणी किती बाजू राहिले तर. हा पाय कंकुले, हर गोष्टीत नाही तू आहे ना खोटनोक काढत जाऊ, तिला काय भडकू भडकू देऊ राहील तू वच्छलाले. नाही आई, बहिणी जे खरं आहे ते म्हणत आहे, काही खरं नाही. लग्न कार्यामध्ये कमी जास्त होतच असते. म्हणणं काय आहे कंकुलीचं, मग भांडण करायला पाहिजे तू ना. नाही हो बापा, आता मला काय असं वाटेन बापा, मी काय म्हणू भांडण करा का काही करा, मी कोणा म्हणणारी? मग राहू दे ना जसं आहे तसं. पण एखादा फॅन घेऊन तर लावते बापा त्या मंडपात नाही, किती गरमी उरायली होती. जाऊ दे ना, काय छोटीशी गोष्ट घेऊन बसली तू बी. तुला म्हटलं ना होत असते म्हणून कमी जास्त. आणि तू या लग्नातच पाहिजे, तू या लग्नात कोणते फॅन लावले होते आम्ही ना? हां, गरमीत असतं लग्न होतं बरं, उन्हाळ्यात लग्न होतं तू येतं तेव्हाची गोष्ट अलग होती आई, तो काळ अलग होता, आताचा काळ अलग आहे. आता जाऊन पाय बरं लग्न येत नाही. हां, दुसऱ्याच्या कसे मोठे मोठे कूलर लावून ठेवतात लोक, तर गरमी नाही झाली पाहिजे म्हणून. आता काय एवढं ऊन तापू राहिलं? हां, फरवरीचा महिना आहे का लय आहे का? एप्रिल मेचा महिना आहे का? हां, एवढी काही गरमी नाही राहिली. काय बापा त्या चटचट ऊन तर लागू राहिली. उन्हात उभी राहशील तर ऊनच लागेल ना. आता इथं उन्हात उभी आहे तर तुला ऊनच लागेल ना, सावलीत जाऊन बस ना. आता तुम्ही आहे ना मलेच बोलता बा, हमेशा मलेच बोलता तुम्ही. तू कामच तशी करतं म्हणून बोला लागते, नाही तर काय बोलतो तुला मी. मावशी चला, पंगत बसत आहे, नवरी नवरदेव बसत आहे जेवायला, चला सर्वजण जेवायला बसू. चला, तुम्हाला जेवासाठी बोलवत आहेत. जेवायला बोलवत आहे का? हो आलो आलो आम्ही. लवकर या मग. हा. हो हो, बस आलोच आलोच आम्ही. जाऊ मग मी, येता तुम्ही? हो रे बा, येतो आम्ही, जाय तू. बरं ठीक आहे, चल कंकुले, चल जेवण कर, तुला भूक लागली ना, चल. बाप्पा टाईम पाना काय झाला तर, हा का जेवणाचा टाईम आहे का? तुझ्या जेवणाचा टाईम झाला असेल तर मग राहू दे, तू नको करू जेवण. आता नाही बी, मला तुला भूक लागली. नाही नाही, चला चला जेवण घेतो. चल बच्चला, चला लवकर. हो आई चला. थांबा माय, मला बी उद्या. माय बाई बुडी म्हणते की तू तुझ्या जेवणाचा टाईम झाला असेल तर जेवण नको करू म्हणते. माय मला उपाशी ठेवते काय? थांबा मी बी राहिली, थांबा. लगे दोघी मायले की कन कन निघून गेल्या लगे जेवासाठी, आणि मी राहिली मागं. चल माय बी, मी बी जातो, नाही तू उपाशी राहून जाईल.